पंतप्रधानांच्या वाढदिवासानिमित्त अंबरनाथमध्ये महाआरोग्य व रक्तदान शिबिर. अंबरनाथ शहरात 17 सप्टेंबर रोजी भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी, मुरबाड विधानसभा आमदार माननीय श्री किसन कथोरे, डोंबिवली विधानसभा आमदार आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाण तसेच कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परबजी यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे प्रमुख आयोजन माजी महिला मोर्चा शहर अध्यक्षा सौ सुजाताताई दिलीप भोईर यांनी केले. शिवगंगा नगर वॉर्ड क्रमांक 50 येथील बालाजी मंदिर परिसरात महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी व स्वस्त दरात चष्मा वितरण शिबिर पार पडले. या शिबिराचा परिसरातील 400 ते 500 नागरिकांनी लाभ घेतला. गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप देखील करण्यात आले. तर 45 ते 50 स्वयंसेवकांनी रक्तदान करून समाजाला प्रेरणादायी संदेश दिला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, अंबरनाथ नगर परिषदेचे माजी नगरसेवक अशोक गुंजा, कल्पना अशोक गुंजा, अनिता आदक, जिल्हा सचिव संजय आदक, लक्ष्मण पंत, महिला मोर्चा प्रदेश सचिव रुपाली लट्टे, राजेंद्र कुलकर्णी, दिलीप कनसे, वृंदा पटवर्धन, विश्वास निंबाळकर, आतिश पाटील व आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच महिला मोर्चा शहराध्यक्षा कांचन मिश्रा, माधवी सिंग, ममता त्रिपाठी, कुसुम रोहिदास, आशा देशमुख, वैशाली नलावडे, सुप्रिया कदम, सुशीला लेखवाणी, सौदामिनी पांडा, कृष्णाबा सिसोदिया, हेमा सिंग, रेश्मा भोईर, सुनीता लया, सुरेखा शहा, रेखा राजगुरू, आरती मेहता, शिल्पा फुलवरे, शारदा यादव, नेहा तिवारी, अवनीश तिवारी, अनिता कदम, श्यामला आचारी, वर्षा कपूर, नीतू, हेमा राम रखयाणी, ज्योती गुरबाणी, सुनीता जयस्वाल, कविता रोठे यांनी देखील सहभाग नोंदविला. संपूर्ण उपक्रमाचे यशस्वी आयोजन सौ सुजाताताई दिलीप भोईर यांनी केले असल्याचे नागरिकांनी सांगितले आणि त्यांना पुढील सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या.
सर्व संतन की. आज जगामध्ये आणि या देशामध्ये आनंदाचा क्षण आहे. सगळ्यांना माहित असेल, देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांचा वाढदिवस, 75वा वाढदिवस आहे. आणि मोदीजींनी वयाच्या 12व्या वर्षापासून सामाजिक काम चालू केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. काम करता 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 त्यांनी संघ प्रचारक प्रचारक झाल्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं सामान्य कार्यकर्ता, कार्ड ऑफ the असेल, एक मोदीजींचा फोटो आहे, आपण बघा दिल्लीला एक फोटो आहे की मोदीजी सरचिटणीस होते आणि त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, त्यावेळी मोदीजींनी माईक पकडला होता. तो भोंगा असतो ना छोटा मेगाफोनचा, म्हणजे आम्ही आता कार्यकर्ते होतो, अगदी माझ्याकडे माईक तो भोंगा पकडतो, त्या कार्यकर्त्याला कसं तरी वाटतं. तो कार्यकर्ता मोदीजींसारखा होता आणि मोदीजी त्यावेळी जनसामान्यामध्ये राहून काम करत होते. असे मोदीजी देशाचे लाडके पंतप्रधान, की जो माणूस रात्री 11 वाजेपर्यंत देशासाठी काम करत असतो, सकाळी 5 वाजल्यापासून तर रात्री 11, म्हणजे असं व्यक्तिमत्व सापडणार नाही. आपण सगळे भाग्यवान आहोत. आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की 75 वर्षानंतर आज मोदीजींसारखे आपल्याला पंतप्रधान लाभले. अशा महान व्यक्तीचा, महान तेजस्वी व्यक्तीचा, योगी व्यक्तीचा, तपस्वी व्यक्तीचा आज वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही काय ठरवलं, आपण इतर पक्षामध्ये बघतो की वाढदिवसाच्या दिवशी मोठमोठे बॅनर्स लागतात, संध्याकाळी 5
वाढदिवसानिमित्त काय माहिती द्याल त्याबद्दल?
या संपूर्ण जगातील सर्वात लोकप्रिय व्यक्ती, या भारत भूमीचे एक खंबीर नेतृत्व, आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्त भारतीय जनता पार्टी केंद्र नेतृत्वाच्या माध्यमातून संपूर्ण एक 15 दिवसाचा पंधरावडा कार्यक्रमच या ठिकाणी संपूर्ण भारतात राबवण्यात येतो आहे. आणि विशेषतः या कार्यक्रमाचं असं आहे की संपूर्ण बूथ लेवलवर जाऊन हा कार्यक्रम त्या ठिकाणी साजरा करण्यात येतोय. आपण पाहू शकतात आज या शिवगंगाच्या परिसरामध्ये सुजाता भोईरताईंच्या माध्यमातून एक खूप चांगला उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आज रक्तदान शिबिर या ठिकाणी, आरोग्य शिबिर या ठिकाणी, येत्या दिवसामध्ये वृक्षारोपणाचा मोठा एक कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. खूप चांगले कार्यक्रम, एवढंच नाही तर विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होतोय. एक खूप चांगला उपक्रम या ठिकाणी सुजाताताईंच्या माध्यमातून घेतला आहे. अर्थात केंद्र नेतृत्वाने सांगितलेल्या सर्व गोष्टींचं पालन या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये होत आहे. खरंच या संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या माध्यमातून एक खूप चांगला कल्याणकारी उपक्रम प्रत्येक वेळेस लोकांकरता त्या ठिकाणी होत असतात. आणि पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्त संपूर्ण भारतभूमीतल्या या नागरिकांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, माजी महिला शहराध्यक्षा. आज आम्ही आमचे माननीय लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि तसेच आमचे मुरबाड मतदारसंघाचे कार्यसम्राट किसनजी कथोरे साहेब, आमचे लाडके दादा रवींद्र चव्हाण साहेब महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब यांचाही आज वाढदिवस आहे. असा सर्व नेत्यांचा आणि आपले पंतप्रधानांचा वाढदिवस असल्या कारणाने आम्ही सेवा पंधरवडा आमचा कार्यक्रम सुरू आहे. तर त्याच्यामध्ये आज आम्ही वाढदिवसानिमित्ताने आज शिवगंगा नगरमध्ये रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर आणि विद्यार्थ्यांसाठी आम्ही आज वह्या वाटप केलेल्या आहेत. असंच आमच्या हातून आमचे नेत्यांचं आम्हाला मार्गदर्शन असतात. तसेच आता आमच्या शहराचे शहराध्यक्ष विश्वजित करंजुले, आमचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे, तसेच आमचे नगरसेवक अशोक गुंजाळजी, कल्पनाताई गुंजाळ, संजय आदक, अनिता आदक आणि आमच्या पक्षाचे सगळे शहराचे लक्ष्मण फन, दिलीप कडसे, असे खूप आमचे सगळे येऊन गेले, शिल्पाताई फुलोरे, तसेच आमचे सर्व कार्यकर्ते आमच्या पक्षाचे असतील, आमच्या शिवगंगानगरचे सगळे रहिवासी, सगळे नागरिक, आमचे ज्येष्ठ नागरिक, सगळ्यांच्या आणि माझ्या महिला कार्यकर्त्या सगळ्यांच्या मुळे आज एवढा उत्तम कार्यक्रम इथं आयोजित झाला आणि योग्य ते वेळ आणि डोळ्यांचा शिबिर सुद्धा होता. खूप छान, म्हणजे सगळ्यांना खूप आनंद मिळाला आणि याचा लाभ सगळ्यांनी घेतला. धन्यवाद. आणि तसेच जे सत्यसाई प्लॅटिनमचे आमचे जे हेमंत भाऊ आहेत, रक्तदानचे भवर ब्लड कॅम्प आणि जे याचे डोळ्यांचे जे आलेले आहेत, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांच्यामुळे हा पूर्ण कार्यक्रम आज व्यवस्थितरित्या पार पडला. तसंच सर्वांचा आशीर्वाद राहून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे भारतीय जनता पार्टीचा. मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
एक मिनिट.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा.
जा आता थांबायचं नाय.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो, तोडून भीतीची बंधन तू घे धाव आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची, आन सार
उचलून आसमान घेऊन ये घरी रे. तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय वीण रे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाय रे, थांबायचं नाय रे, थांबायचं नाय रे, थांबायचं नाय. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा रे, लढत जा, आता थांबायचं नाय, आता थांबायचं नाय. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा रे, लढत जा, आता थांबायचं नाय.